कोल्हापूर म्हटलं की त्याला कलानगरी म्हटलं जातं. या नगरीमध्ये अगदी माणुसकी जपणारे अनेक गोष्टी आम्हाला पदोपदी दिसून येतात. याच नगरीमध्ये ज्या ज्या कला जोपासल्या जातात त्या कलेच्या मागे एक ध्यास आणि एक श्वास असतो. याच नगरीमध्ये याच मातीमधून असे काही तरुण उभे राहिलेत की ज्यांना असं जाणवलं की या समाजामध्ये जे HIV सह जगणारी माणसं आहेत त्यांना माणूस असून देखील माणसांप्रमाणे वागवलं जात नाही आणि मग या लोकांच्यापर्यंत जाऊन आपल्याला काय करता येईल आणि त्यासाठी त्यांनी माध्यम निवडलं ते म्हणजे लघुपटाचं. एका कुठल्या तरी गावामध्ये कुठेतरी एखादी गोष्ट अशी घडते आणि ती गोष्ट मनाला अस्वस्थ करून टाकते आणि ही गोष्ट आपल्याला समाजासमोर मांडली पाहिजे. या अस्वस्थतेमधून एखाद्या लघुपटाची निर्मिती होते, ध्यास घेतला जातो आणि त्या लघुपटाला चांगल्या रीतीनं गुंफून ते समाजासमोर आणलं जातं आणि जे जी गोष्ट चांगली असते ना त्याचं समाज नेहमीच कौतुक करतो. या टीमनं जी कथा गुंफली त्या कथेचं नाव, त्या लघुपटाचं नाव विषाणू होतं आणि या विषाणू चित्रपटाला राष्ट्रीय स्तरावरती द्वितीय नामांकन मिळालं, द्वितीय पारितोषिक मिळालं. त्याबद्दल या टीमचं मनापासून आभार. त्याच टीमबरोबर आपण गप्पा मारणार आहोत, पण त्या अगोदर अगदी थोड्या वेळामध्ये हा 5 ते 7 मिनिटाचा पहिल्यांदा आपण लघुपट पाहू आणि त्यानंतर या टीमबरोबर आपण गप्पा मारू. विक्रमजी, सांगा.
नमस्कार.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुमच्या दोघांचंही सर्वप्रथम अभिनंदन यासाठी की तुमचे एक छोटंसं हे काम आहे, परंतु याची दखल राष्ट्रीय पातळीवरती घेतली गेली.
धन्यवाद.
त्या सगळ्या प्रवासाकडे आपण जाणार आहोत, पण पहिला प्रश्न मनामध्ये येतो की विषाणू नावाची ही फिल्म तयार करावी हा विषय किती दिवसांपासून मनामध्ये घोळत होता किंवा असं म्हणता येईल की याची सुरुवात कुठून झाली?
मला हा लघुपट तयार करण्यामागची संकल्पना सांगण्याआधी एक महत्त्वाची गोष्ट सांगायची, ते म्हणजे या लघुपटाचा दिग्दर्शक जो आहे स्वप्नील पाटील यानंच त्याची डायलॉग असतील किंवा त्याचं स्क्रिप्ट रायटिंग असेल या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. पण त्याच्या आधीची प्रोसेस जी आहे ती महत्त्वाची आहे, कारण की कोल्हापूरमध्ये विहान नावाची संस्था कार्यरत आहे जी HIVसह जगणाऱ्या व्यक्तींचं काळजी आणि आधार केंद्र आहे. यातूनच या लघुपटाची खरं तर सुरुवात होते. हा लघुपट साकारत असताना विहानची जी टीम आहे, जी आज कोल्हापुराच्या कानाकोपऱ्यात काम करते, अगदी धनगरवाड्यातील वस्त्यांपर्यंत काम करते जिथं HIVसह जगणाऱ्या व्यक्ती आहेत. आजही समाजामध्ये HIV अस्तित्वात आहे का, तर त्याचं उत्तर होय असं आहे. आणि त्याचं प्रमाण काही जणांना असं वाटतं की नगण्य आहे, परंतु हजारामध्ये आजही ती संख्या आहे. आजही समाजामध्ये विशेषतः खेड्यांमध्ये या लोकांच्या सोबत होणारा भेदभाव आणि कलंक असेल तो दिसतोय आणि हा दूर करण्यासाठी, त्याच्याविषयी असणारे गैरसमज दूर करण्यासाठी या लघुपटाची, विषाणूची निर्मिती करण्यात आली आहे.
हा चित्रपट तिथून तुम्ही सुरुवात केली किंवा त्याचं बीज तिथं पेरलं गेलं असं तुम्ही म्हणता, पण मला एक प्रश्न विचारावासा वाटतो की या चित्रपटाला अनेक नावं सुचवता आली असतील, परंतु विषाणू हेच एक नाव या लघुपटासाठी द्यावं असं का वाटलं?
हो. मुळात HIV हा जो रोग आहे तो विषाणूपासून होतो. विषाणू जेव्हा शरीरामध्ये संक्रमित होतो, HIV चा जो विषाणू आहे तो संक्रमित झाल्यानंतर त्याचा व्हायरल लोड जो आहे तो वाढत असतो आणि ह्या व्हायरल लोडमधून शरीरामध्ये संपूर्ण शरीराला त्याचा अफेक्ट होतो. म्हणजेच रोगप्रतिकारक क्षमता जी आहे ती तुमची कमी कमी होत जाते. HIV आणि एड्स ह्या दोन्ही गोष्टींमध्ये अंतर आहे. HIV बाधित व्यक्ती आणि एड्स असणारी व्यक्ती हे दोन वेगवेगळे आजार आहेत, हे पहिल्यांदा आपण समजून घेतलं पाहिजे. HIV झालेल्या व्यक्तीमध्ये विषाणू हा संक्रमित झालेला असतो आणि एड्समध्ये पूर्णपणे त्या रोगाला बाधित झालेली व्यक्ती असते. त्यामुळे ह्या दोन गोष्टीमध्ये आपण जर विचार केला तर एड्सचा पहिला टप्पा म्हणायला हरकत नाही, तो म्हणजे HIV आहे, ज्याच्यावरती आता शासनाकडून सुद्धा औषधोपचार उपलब्ध आहेत. ART centre आहे ज्या ठिकाणची मोफत औषधं तुम्ही घेऊ शकता आणि सामान्य व्यक्तीप्रमाणे तुम्ही किमान 70 वर्ष तरी ह्या व्यक्ती ART सेंटरमधलं मोफत औषध घेऊन जगू शकतात. परंतु पुन्हा एकदा विषय हा आहे की ह्या समाजातीलच एक व्यक्ती आहेत, समाजातीलच एक घटक आहेत, कळत नकळत त्यांना या रोगाची बाधा झालेली आहे, परंतु त्या समाजातीलच एक घटक आहेत. आपल्या राजर्षी शाहू महाराजांची शिकवण आहे, समाजातील प्रत्येक व्यक्तीपर्यंत आपण पोचलं पाहिजे, त्याच्या उद्धारासाठी काम केलं पाहिजे. आणि ह्याच राजाची शिकवण म्हणून आज HIV सह जगणारी वाड्या वस्तींवरती जी व्यक्ती आहेत, लोक आहेत, त्यांच्यापर्यंत आपण पोचून त्यांच्या मूलभूत गरजा काय आहेत, त्यांचा कलंक आणि भेदभाव त्यांच्यावरती जो होतो तो कसा नाहीसा केला पाहिजे, ह्या मागची ह्या लघुपटाची प्रेरणा आहे. म्हणजेच खरं तर कोल्हापूरला कलानगरी म्हटलं जातं आणि त्याची परत बीजे जी आहेत ती या राजाच्या शिकवणीमध्ये आहेत.
अगदीच. जसं विक्रमजी तुम्ही सांगत होता की हा HIVचा एक विषाणू आहे आणि तो पसरत जातो आणि त्याच्यामधून अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी तयार होतात. परंतु आम्ही चर्चा करत असताना आम्हाला असं कोणीतरी सांगितलं की जी एक भेदभावाची गोष्ट आहे की समाजामध्ये एकाला जर आजार झाला तर त्याच्यानंतर मग जे एक दरी निर्माण होत जाते, जिथं अंतर पडलं जातं, तो सुद्धा एक मानसिक असणारा विषाणू आहे, तो सुद्धा याच्यामधून मांडण्याचा प्रयत्न केला आणि खूप सुंदर रीतीने तुम्ही मांडलात. पण त्या लघुपटामध्ये काम करणारी उर्वी पाटील ही कुठे भेटली?
<laughs> पूर्वी खरं तर माझ्या शेजारीच राहते, अगदी माझ्या समोरचाच त्यांचा फ्लॅट आहे.
अच्छा
आणि ह्या लघुपटासाठी आपल्याला एक सोज्वळ, जिचे डोळे बोलके आहेत अशी व्यक्ती पाहिजे होती.
अच्छा.
आणि त्याची डायलॉग डिलिव्हरी कमी आहे. जर आपण लघुपट पाहिला तर त्यातली मेन कॅरेक्टर जी आहेत, म्हणजे उर्वीचं कॅरेक्टर जे आहे ते मेन कॅरेक्टर आहे आणि त्याचबरोबर तिची आई जी दाखवलेली आहे, ज्या दोघीही HIV सह जगणाऱ्या व्यक्ती आहेत, तर त्यांचं पूर्णपणे जे काय मानसिक स्वास्थ्य जे आहे ते कशा प्रकारचं असतं कलंक आणि भेदभाव झाल्यानंतर, हा दाखवण्याचा त्यातनं प्रयत्न होता.
बरोबर. हं. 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 अच्छा.
आणि त्यासाठीच उर्वी खरं तर कोणतेही प्रशिक्षण न घेतलेलं असून सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलेलं तिनं आहे आणि याचाच मोठा आनंद आहे खरं तर.
अच्छा. पूर्वी आम्ही तुझा लघुपट बघितला, इतकं छान तू काम केलंस, आम्हाला कुठेही वाटत नाही की आम्हाला असं वाटतं की तू कुठंतरी ट्रेनिंग घेऊन याच्यामध्ये एक नाही काम करतेस काय. याच्या अगोदर कधी असं काम करण्याचा अनुभव होता?
नाही, कुठलाच अनुभव नव्हता.
पहिल्यांदाच तू काम केलं हे?
हो.
अच्छा, ठीक आहे. ज्यावेळेस विक्रम काकांनी तुला सांगितलं की आपण एक लघुपट बनवतोयस आणि त्या लघुपटामध्ये तुला यायचंय, तुला काय वाटलं त्यावेळेस?
मला पहिल्यांदा वाटलं की तो माझ्यासोबत मस्करी करतो.
अच्छा.
मग नंतर मग मला मम्मा बाबा सगळे सांगत होते, तुला करायचं आहे. मग तेव्हा मला पटलं.
अच्छा. मग त्याच्यासाठी काय विशेष प्रॅक्टिस वगैरे केलीस तू?
नाही.
डायलॉग कसे बोलायचे, पप्पांकडून काय शिकलीस?
नाही, तिथं जाऊन जे मला डायरेक्टरने सांगितलं तेच केलं.
अच्छा, डायरेक्टर जे सांगत होते ते सगळ्या गोष्टी करत होते. विक्रमजी, ह्याच्यामध्ये आम्ही सगळं जे बघितलं ते एका शाळेच्या भोवती गुंफलेली एक कथा आहे, त्याच्यानंतर एका घरामध्ये ही कथा आहे आणि ते बघताना इतकं नॅचरल वाटतं की आपण त्याच्याशी जडलं जातं. ही दोन्ही ठिकाणं निवडलीत कुठं, काय होतं हे सगळं?
खरं तर ग्रामीण भागामध्ये घडलेली एक सत्यकथना कथा ही आहे. NKP plus Vihaan मी ज्या संस्थेचा सातत्यानं उल्लेख करतोय, ही संस्था वाड्या वस्तींवरती पोचली तर गगनबावडा येथीलच एक गाव आहे, ते मुद्दा म्हणून मी गावाचं नाव सांगत नाही आहे कारण की आपल्याला काही रिस्ट्रिक्शन्स आहेत, आपण HIV सह जगणाऱ्या व्यक्तींची माहिती जी आहे ती पोचवू शकत नाही.
हं. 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 बरोबर. बरोबर.
एक सत्यकथा म्हणून याच्याकडे आपण बघतोय.
हं.
तर गगनबावडा तालुक्यातलीच एक गाव आहे, त्या ठिकाणची एक कथा आहे. आई आणि मुलगी या दोघींसोबत जो एक भेदभाव आणि कलंक संपूर्ण गावानं केलेला आहे आणि तो कलंक मिटवण्याचा प्रयत्न जो केलेला आहे या संस्थेनं, तो वाखाणण्याजोगा आहे आणि ही सत्यकथा जी आहे ती मांडण्याचा या लघुपटातून आपण प्रयत्न केलेला आहे.
हं, हं. हं.
कारण आई आणि मुलगी ह्या दोघी जणी आणि त्यांचे वडील जे आहेत, म्हणजे त्या मुलगीचे, ते मुलगीचे वडील HIVने जातात आणि तेव्हा सगळ्या गावाला समजतं की ते HIVने गेलेल्या आणि त्यानंतरच्या गोष्टी ज्या आहेत समजत जात आहेत.
हं. हं.
म्हणजे त्या आईलाही बाधा झालेली आहे, मुलगीलाही बाधा झालेली आहे आणि त्यानंतर मग त्या मुलगीची तिच्या वर्गातल्या मैत्रिणींकडून होणारा भेदभाव असेल किंवा पानोठ्यावरती गावातल्या ज्या महिला आहेत त्या महिलांकडून त्या आईवरती होणारा भेदभाव असेल किंवा एकंदरीत तू बट्टा लावलेला आहेस, तू गावाला कलंक आहेस, या पद्धतीचं जे काय तिच्यासोबतची वागणूक झालेली आहे ती वागणूकच या लघुपटातून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हं. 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 हं, हं. हं. हं.
म्हणजेच वास्तववादी दर्शन जे आहे ते सातत्याने या लघुपटात आपल्याला दिसेल.
हं. या चित्रपटामध्ये वास्तव दिसेल असं तुम्ही म्हणताय, परंतु अजूनही समाजामध्ये अशा काही गोष्टी घडतात का की जिथं HIV बाधित असणारा व्यक्ती त्याला समाजापासून नेहमीच दूर केलं जातं? म्हणजे या चित्रपटाच्या माध्यमातून काय मांडण्याचा प्रयत्न केलाय?
मला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे, ती आम्ही मांडली आहेच. HIV सह जगणाऱ्या व्यक्तींसोबत तुम्ही स्पर्श केल्यानं, त्यांच्यासोबत खेळल्यानं, जेवल्यानं आपल्याला HIV होत नाही.
हं. हं.
HIV होण्याची कारणं वेगळी आहेत, ती नक्कीच शाळा आणि महाविद्यालयांमध्ये आज सांगितली गेली पाहिजेत.
हं. हं.
परंतु त्याच्या पुढचा टप्पा म्हणून हा जो भेदभाव आणि कलंक आहे तो नाहीसा करण्यासाठीच या लघुपटातून संदेश देण्यात आलेला आहे.
उर्वी, ज्यावेळेस हा पिक्चर बनवत होते काका, तर हा चित्रपटाचा एक नाही तू शूटिंग वगैरे केलंस, मैत्रिणींना जाऊन सांगितलंस की मी एका शॉर्ट फिल्ममध्ये काम करते, काय रिॲक्शन्स होत्या त्यांच्या?
सांगितलं. त्या त्या पण असंच म्हणाले, तू मस्करी करतीयस, तू आम्हाला खोटं सांगतीयस, तू आमच्यासोबत मज्जा करतीयस.
अच्छा.
मग नंतर आमची शॉर्ट फिल्म रिलीज झाल्यावर त्यांना मी दाखवली, तेव्हा त्यांना पटलंच नाही की तुम्ही काम केले.
किती सुंदर तू काम केलेस माहीत आहे त्याच्यामध्ये. विक्रम, ज्या पद्धतीने ही मुलगीची एक स्टोरी आहे त्याच्यामध्ये 2-3 असे सीन आहेत की जेवणाच्या ताटावरून उठणं, त्याच्यानंतर ते काका आहेत ते एकदम भडकणं, त्याच्यानंतर मुली ज्यावेळेस वह्या मागतात त्यावेळेस त्या वह्या नाकारणं, याच्यामधून काय संदेश देण्याचा प्रयत्न करताय?
हो, भडकणाऱ्या काकाचा रोल मलाच दिलेला आहे.
हो, मी तेच म्हणणार होतो. <chuckles>
कॅरेक्टर्स जे आहेत ते अलाईन करत असताना एकतर ग्रामीण भाग दाखवायचा होता, त्यानंतर ग्रामीण जीवनशैली जी आहे ती दाखवायची होती.
हं. हं. हं.
त्यामुळे तिथला वाडा जो आहे तो एक आपण वाडा घेतला आणि त्यात आजीचा रोल जो केलेला आहे ते त्या गावातलेच व्यक्ती आहेत.
हं. हं. हं.
आणि मला सांगायला अतिशय आनंद होतोय की उर्वीच्या आईचं कॅरेक्टर ज्यांनी केलेलं आहे कुमठेकर मॅडम, त्या जर सोडल्या तर सगळी कॅरेक्टर्स जी आहेत ती नवीन आहेत.
हं. हं. हं.
एकानंही अभिनयाचं प्रशिक्षण घेतलेलं नाही माझ्या सकट, सगळे नवोदित कलाकार यामध्ये आहेत.
हं.
त्यामुळं नॅचरल जे काय दाखवायचं होतं म्हणजे जिवंतपणा जो काय आणायचा होता आणि तो जिवंतपणा अगदी सहज आणि सुलभपणे जो आणायचा होता तो एक साधी माणसं नावाचा चित्रपट जसा होता त्या पद्धतीनंच करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हं. हं. हं.
नो मेकअप, कुठल्याही प्रकारचा मेकअप न करता जास्तीत जास्त साध्या पद्धतीनं दाखवण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे.
अच्छा. तर एकंदरीतच प्रणोती मॅडमची आत्ता ज्या पद्धतीनं आपण बाईट ऐकली, त्यांचाही अनुभव खूप वेगळ्या पद्धतीनं होता. एकंदरीत ह्या चित्रपटाला किती दिवस लागले, किती दिवसाचं शेड्यूल राहिलं होतं हे?
म्हणजे खरं तर जे कोण पाहतायत त्यांना पटणार नाही, संपूर्ण एका दिवसामध्येच ही आपण चित्रित केलेली आहे.
अच्छा, एका दिवसातली?
हो, पण त्याची पूर्वतयारी जी आहे ती महत्त्वाची होती.
हं.
म्हणजे त्याचं लोकेशन्स आयडेंटिफाय करणं, म्हणजे ग्रामीण भाग, ग्रामीण भागातली शाळा, शाळेमधला जो काही स्टाफ आहे त्यांची सुद्धा चांगली मदत झालेली आहे.
हं. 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 हं.
म्हणजे जे गाव घेतलेलं आहे पण धोंडेवाडी, म्हणजे विद्यामंदिर धोंडेवाडी यांचं संपूर्ण सहकार्य याला आहे.
हं. हं.
म्हणजे त्यांनी प्रिमायसेस देणं, त्याचबरोबर शाळेचा वर्ग देणं, तिथली ग्रामीण शैलीतली मुलं देणं, त्याचबरोबर स्वतः स्टाफ उभा राहिलेला आहे, वर्ग सुरू आहे दाखवताना. म्हणजे एकंदरीत मगाशी जो काय मी मुद्दा मांडलेला होता की सहज सुलभतेने गोष्टी होण्यासाठी तुम्हाला काही गोष्टी अभिनयाच्या पलीकडे जाऊन कराव्या लागतात आणि ज्या गोष्टी आहेच्या तशा दाखवाव्या लागतात ती ग्रामीण जीवनशैली जी आहे ती त्या ठिकाणी धोंडेवाडीमध्ये जाऊन चित्रित केल्यामुळे आम्हाला चांगल्या पद्धतीने मिळाली असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर. परंतु ही सत्यकथा धोंडेवाडीची नाही आहे नक्की?
हो.
अच्छा, ही कथा जी आहे ना, ज्याला आपण सत्यकथा म्हणून विक्रम सरांनी सांगितले, ती धोंडेवाडीची नाही. एक गैरसमज होतो बऱ्याच वेळेस लोकांचा की तिथं चित्रित केले त्याच गावाशी निगडीत आहे, परंतु नाही आहे, ती तिथली नाही आहे.
हो,
विक्रमजी, हा सगळा चित्रपट बनवला, एका दिवसात तुम्ही बनवला, छान रीतीने हे कथानक गुंफलं. त्याच्यानंतर कधी वाटलं की आपण हा जो लघुपट आहे तो राष्ट्रीय गोष्टींसाठी नामांकनासाठी पाठवूया?
बरोबर. HIV सह जगणारे ज्या व्यक्ती आहेत त्यांच्यासाठीच्या ज्या काही संस्था आहेत त्याच्यामध्ये नॅशनल एड्स कंट्रोल ऑर्गनायझेशन ही एक शिखर संस्था आहे. तर त्यांच्याकडून परत NMP plus म्हणून महाराष्ट्रामध्ये काम करणाऱ्या संस्था आहेत. तर या संस्थांकडून शॉर्ट फिल्मची एक कॉम्पिटिशन भरवलेली होती या थीमवरतीच. खरं तर शॉर्ट फिल्म बनवण्याची थॉट प्रोसेस जी आहे ती ह्या कॉम्पिटिशनमुळेच पुढे आली असं म्हणायला हरकत नाही. त्यानंतरची तयारी सुरू झाली की शॉर्ट फिल्म करायची आहे, तर मग परत सत्यघटना पुढे आली. सत्यघटनेनंतर त्याचं डायरेक्शन्स आहे, डायरेक्शन नंतर सिनेमॅटोग्राफी आहे, डायलॉग्स रायटिंग आहेत. या सगळ्या गोष्टी टेक्निकल ज्या गोष्टी लागणार आहेत त्या स्वप्नील याचा दिग्दर्शक जो आहे त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीने हाताळल्या.
बरोबर.
त्याचबरोबर मला असं सांगावंसं वाटतं की हे कॅरेक्टर्स उभा करणं हे सुद्धा महत्त्वाचं होतं. त्यासाठी स्क्रिप्टिंग केलं गेलं, डायलॉग्स रायटिंग केल्या गेल्या आणि त्याच्यानंतर मग प्रत्येक कॅरेक्टरसाठी एक व्यक्ती अपॉइंट केली गेली.
बरोबर.
अगदी अखेरच्या क्षणाला मला सुद्धा त्याच्यामध्ये अभिनय करावा लागला.
हं.
अगदी मला उर्वीच्या काकांची भूमिका मिळाली.
हं.
त्या भूमिकेसाठी मला जाऊन शेतांवरती एक खरोखर शेतकरी जे शेतात राबत होते त्यांचा शर्ट काढून घ्यावा लागला, अंगावर परिधान करावा लागला आणि त्याच्यानंतर मग त्या भूमिकेमध्ये मला शिरावं लागलं.
हं. अच्छा.
म्हणजे अभिनय करत असताना तो जितका नैसर्गिक दाखवता येईल तितका नैसर्गिक दाखवण्याचा प्रयत्न आपण ह्या लघुपटामध्ये करण्याचा प्रयत्न केला.
माझा प्रश्न असा होता की हा जो लघुपट आहे तो आपण नॅशनलसाठी पाठवा, हे कशी प्रोसेस सुरू झाली?
हो, ही स्पर्धा जी होती त्या स्पर्धेमधूनच ऑफिशियली NKP plus Vihaan ही पार्ट ऑफ म्हणजे HIV सह जगणाऱ्या व्यक्तींची संस्था आहे जी शासनाकडून चालवली जाते.
हं. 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 ओके.
त्यांच्याकडून ही नॅको म्हणून शिखर संस्था जी आहे त्यांच्याकडून जे NMP महाराष्ट्राची संस्था आहे त्यांनी जी कॉम्पिटिशन घेतलेली होती, स्पर्धा घेतलेली होती, त्यांच्याकडे ही पाठवण्यात आली आणि त्यांच्याकडून नंतर मग पुरस्कारासाठी ही क्वालिफाय झाली आणि आता द्वितीय क्रमांक मिळाला आहे राष्ट्रीय स्तरावरती.
अच्छा. हं. हं. अच्छा. अच्छा. अपेक्षा होती द्वितीय क्रमांक मिळेल राष्ट्रीय स्तरावरती?
खरं तर मला सांगायला हरकत नाही, म्हणजे ज्या पद्धतीचं कमी कालावधीमध्ये जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न केला आणि एकंदरीत सगळ्या गोष्टी जेव्हा ऑनस्क्रीन आल्या अगदी त्याचं नंतर व्हॉइसवर आपल्याला द्यावा लागला.
<chuckles> हं. हं. हं.
त्याचबरोबर त्याचं म्युझिक जे आहे ते अगदी नवीन संपूर्ण आपल्याला तयार करावं लागलं.
हं, हं.
ही राष्ट्रीय स्तरावरती जाणार असल्यामुळं त्याला आपण सबटायटल्स दिले गेले इंग्लिशमध्ये.
हं, हं.
ही सगळी तयारी जी आहे ती कमी कालावधी जरी मिळाला असला तरी अगदी ताकदीनं आपण मांडली.
हं. हं.
त्यामुळे मला वाटत होतं की प्रथम क्रमांक यावा, पण प्रथम क्रमांकाची शॉर्ट फिल्म माझ्यापर्यंत अजून पोहोचलेली नाही आहे.
हं.
त्यानंतरच मला कळेल की उणीवा काय आहेत.
अच्छा.
परंतु कमी कालावधीमध्ये जास्तीत जास्त आउटपुट जे दिलेलं आहे ते अगदी 100% दिलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही.
हं. क्या बात है! पूर्वी काकांनी सांगितलं आत्ता तुझ्या काकांनी लघुपटातल्या की राष्ट्रीय पुरस्कार याला प्राप्त झाला द्वितीय. तुला कधी येऊन सांगितलं आणि कुणी सांगितलं?
मला म्हणजे मी सकाळी झोपलेले आणि विकी दादा आलेला.
अच्छा. हां.
बाबांनी मला उठवलं, बघ तुझी शॉर्ट फिल्म आली आहे. मग मी बघायला गेले तर विकी दादा म्हणला नंबर आला.
काकांनी फोन केला होता तुला की आपला नंबर आलाय म्हणून?
नाही.
मग काकांना तू जाऊन सांगितलं?
विकी दादा आलेला घरी.
विकी दादा घरी आला होता. विकी दादाने तुला सांगितलं हे सगळ्या गोष्टी.
हो.
काय वाटत होतं मनामध्ये आपण फिल्ममध्ये ज्या काम केलं त्याला द्वितीय पुरस्कार आणि तोही नॅशनल लेवलला?
मेन म्हणजे आम्ही ही शॉर्ट फिल्म एका दिवसात केली आणि मग त्याचं आवाज म्हणजे डबिंग करायचं होतं ना, तेव्हा मी नव्हते इथे.
हां. बरं. अच्छा, तू नव्हतीस?
मग हो.
अच्छा, मग?
माझ्याऐवजी दुसऱ्या कुठल्यातरी मुलगीचा आवाज वापरला. मग वाटलं नव्हतं नंबर येईल असं.
<laughs> तिचा आवाज घेतलेला नव्हता.
अच्छा.
नेमकी जेव्हा याचं आपण डबिंग करायला गेलो तेव्हा ती एका लग्न समारंभासाठी कोल्हापूरच्या बाहेर गेलेली होती.
हं. हं.
हा एक मोठा परत चॅलेंज होता की आवाज जो आहे तो ज्या त्या व्यक्तीचा गेला तर अतिशय चांगल्या पद्धतीने होत असतो, परंतु नेमकी माझी पुतणी तिच्याच वयाची असल्यामुळं आणि अजून एका मैत्रिणीची मुलगी ती त्या ठिकाणी आली आणि रेकॉर्डिंग्समध्ये हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आहे खरं तर, की जे नवोदित शॉर्ट फिल्मकडे वळतात त्यांनाही मला सांगायचं आहे की या सगळ्या गोष्टीची पूर्वतयारी तुम्हाला करावी लागते.
बरं. हं. अच्छा. हं. बरोबर.
म्हणजे जेव्हा व्हॉइसओव्हर आपण घेतो ती गोष्ट वेगळी आहे, संदीप सर तुम्ही सुद्धा सातत्यानं करत असता, परंतु डबिंग परत एक वेगळा पार्ट आहे आणि डबिंगमध्ये आवाजांचा हालचाल जी आहे ती तुम्हाला समोर चित्रीकरण कशा पद्धतीचं झालेलं आहे ते चित्रीकरण बघावं लागतं आणि मग आवाजामध्ये चढ उतार करावे लागतात.
हं. हं. बरोबर. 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 बरोबर.
आणि नशिबानं चांगल्या व्यक्ती आपल्याला मिळाल्या, मुली मिळाल्या आणि त्यांनी उर्वीची ॲक्टिंग बघितली कशी झाली, 2 ते 3 वेळा बघितली आणि मग त्याचं डबिंग झालं.
हं. अच्छा. उर्वीचं तर कौतुक होतं, तुमचंही कौतुक होत आहे. परंतु या चित्रपटामध्ये, चित्रपट म्हणण्यापेक्षा या लघुपटामध्ये असे कोण-कोण व्यक्ती राहिलेत की ज्यांचं खरंच आपण ॲप्रिशिएट केलं पाहिजे?
मला वाटतं एकतर प्रणोती कुमठेकर मॅडम, ज्यांनी उर्वीच्या आईची भूमिका यामध्ये केलेली आहे, लीड कॅरेक्टरमध्ये त्या दोघीच आहेत आणि त्यांना एक महत्त्वाची गोष्ट सांगितलेली होती की आपल्याला इमोशन्सवरतीच पुढं न्यायचं आहे.
हं. हं. हो.
आपण मागच्या बाजूला बघतच असाल, पूर्ण इमोशन्सवरती घेतलेलं आहे.
हं.
म्हणजे हा लघुपट म्यूट करून जरी बघितला तरी सबटायटल्सवरती कळून जाईल, इतकं भावना प्रधान तो केलेला आहे.
हं. हं. हं.
आणि या भावना ज्या आहेत त्या सत्य घटनेवर आधारित आहेत, पुन्हा सांगायची वैशिष्ट्य म्हणजे.
हं. हं.
परंतु सत्य घटनेवर आधारित जरी असलं तरी त्यातलं वास्तववादी चित्रण आपल्याला करायचं होतं आणि ते करत असताना चेहऱ्यावरचे हावभाव जे आहेत ते महत्त्वाचे होते आणि ते उर्वीनं अगदी नैसर्गिकरित्या आणि त्यांना जोड उर्वीला प्रणोती कुमठेकर मॅडमनी दिलेली आहे आणि त्यांची सुद्धा उर्वीला मदत झाली खरं तर, कारण की त्या अभिनयामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतायत, या फील्डशी निगडीत असल्यामुळे त्यांनी उर्वीला सुद्धा चांगली मदत केली की कशा प्रकारे आपण हे पुढे घेऊन गेलं पाहिजे.
हं. हं. बरोबर. हं. हं. अजून कोण असे आहेत की we have to say thank you to them?
बरोबर. मला वाटतं अजून गावातल्या ज्या आजीबाई आहेत, ज्यांनी एक त्यांच्या स्वयंपाकघरामध्ये आपण ते चित्रीकरण केलेलं आहे आणि एक त्याचा एक सीन आपण दाखवलेला होता की जेवताना थोडासा भेदभाव होतो, उर्वीच्या कॅरेक्टर आणि आईचं पण कॅरेक्टर त्या ठिकाणी आहे, तर मला वाटतं त्यांचं सुद्धा काम हे अतिशय चांगल्या पद्धतीचं झालेलं आहे.
हं. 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 हं.
आणि त्याचबरोबर धोंडेवाडी गावातली जी मुलगी दाखवलेली आहे, जी उर्वीची मैत्रीण म्हणून दाखवलेली आहे, तिचं काम सुद्धा सुंदर झालेलं आहे.
हं. मैत्रीण. हं. हं.
कोणत्याही प्रकारचं प्रशिक्षण नसताना ती तिच्याच शाळेमध्ये बसलेली आहे, परंतु तिला ज्या काय गोष्टी सांगितल्या गेल्या, डायरेक्टर त्याचा अँगल जो आहे, कारण की त्याला चित्रपट हा आधीच दिसत असतो, त्याच्या डोक्यामध्ये जे काय आहे त्या गोष्टी जर पटकन व्हायला लागल्या तर कालावधी जो असतो शूटिंगचा तो कमी कालावधीमध्ये आपण करू शकतो.
हं. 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 बरोबर. कमी होतो. बरोबर.
आणि त्यांना जे एक्सपेक्ट होतं ते एका दिवसामध्ये झालं, हे समाधान मोठं आहे. आणि त्यासाठी ती जी मुलगी आहे तिचं सुद्धा कौतुक करण्यासारखं आहे.
मगापासून आम्ही ऐकत आहोत नॅको किंवा NKP वगैरे, यांचं नेमकं काम काय आहे?
NKP plus Vihaan ही संस्था जी आहे ती HIV सह जगणाऱ्या व्यक्तींचं काळजी व आधार केंद्र आहे, हे मी आपल्याला सांगितलंच आहे. HIV सह जगणाऱ्या व्यक्ती जे आहेत ते त्यांचं सामान्य आयुष्य असलं पाहिजे या दृष्टिकोनातून प्रयत्न करतोय. अगदी कोल्हापूरमध्ये या संस्थेकडून HIV सह जगणाऱ्या व्यक्तींसाठीचे विवाह परिचय मेळावा आपण घेतलेले आहेत.
हं.
आपल्याला सांगायला अतिशय आनंद होतोय की विवाह परिचय मेळावा आपण ज्यावेळी घेतला तेव्हा विवाहाविषयी कायदे काय आहेत यासाठी उर्वीचे जे वडील आहेत ते स्वतः वकील आहेत, ॲडव्होकेट दीपक पाटील, तर त्यांनी सुद्धा त्यावेळी येऊन मार्गदर्शन केलेलं होतं की एखादा विवाह जर करायचा असेल HIV सह जगणाऱ्या व्यक्तींचा तर कायदेशीर काय नॉर्म्स आहेत आणि तुम्ही कशा पद्धतीने विवाह करू शकता.
हं. हं. अच्छा. अच्छा. हं. हं. बरोबर. हं.
मग हिंदू अनडिवायडेड फॅमिली ॲक्ट असतील किंवा इतर वेगळे वेगळे जे काही कायदे आहेत त्याविषयीचे, त्याविषयी त्यांनी येऊन मार्गदर्शन केलेलं होतं.
हं. हं.
त्यामुळे हा एक महत्त्वाचा उपक्रम झाला आणि तुम्हाला सांगायला अतिशय आनंद होतोय की गेले 3 वर्ष सातत्याने हा उपक्रम झाला आणि आत्तापर्यंत 68 जोडप्यांची लग्न झालेली आहेत आणि याची सुरुवात जी आहे ती कोल्हापूरनं केली या उपक्रमाची आणि आज पूर्ण महाराष्ट्रभर हा उपक्रम होतोय.
वाह! हं. हं.
आणि दुसरा महत्त्वाचा उपक्रम म्हणजे एक पंथी माणुसकीची.
हं.
दिवाळीमध्ये जे HIV सह जगणारी मुलं आहेत, ज्यांना डबल ऑर्फन म्हणतात, ज्यांच्या आई आणि वडील दोघंही नाही आहेत, जे नातेवाईकांकडे राहत आहेत, तर त्यांच्यासाठीचा दिवाळीमध्ये गरजू मुलं जी आहेत त्यांना फराळ, कपडे असतील, भेटवस्तू असतील, असा उपक्रम गेली 14 वर्ष सुरू आहे.
हं. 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 हं.
आणि कोल्हापूरच्या दानशूर व्यक्ती जे आहेत त्यांच्या सहभागातून हा उपक्रम होतोय.
हं.
ह्या उपक्रमाला गेली 5 वर्ष कोणत्याही डोनरकडे जाऊन बसायची गरज लागत नाही, इतकी कोल्हापूरच्या दानशूर व्यक्तींची ओळख आहे.
वाह!
महिनाभर आधी फोन येतात डोनरशी की यावेळेला ऍक्टिव्हिटी कधी घ्यायची, म्हणजे अशी सुद्धा कोल्हापूरकरांची ओळख आहे.
अच्छा. हं.
मला सांगायला आनंद होतोय, कलापी स्टोअर्सचे आशिष तुर्किया सर आहेत, ते महिनाभर आधी फोन करतात की ह्या वेळेला दिवाळीला कधी उपक्रम आहे आणि मला काय द्यायचं आहे.
हं. अच्छा.
म्हणजे दानशूर व्यक्तींची कोल्हापूरची जी ओळख आहे ती खऱ्या अर्थानं या संस्थेच्या माध्यमातून जगाला कळाली असं म्हणायला हरकत नाही. आणि ह्या लघुपटाच्या माध्यमातून ज्यांनी ज्यांनी प्रोत्साहन दिलेलं आहे या लघुपटाला, याच्या निर्मितीसाठी ज्यांनी ज्यांनी मदत केलेली आहे त्या सगळ्यांचंच खरं करून मी आभार व्यक्त करतो. म्हणजे अगदी कोल्हापूरमध्ये ज्या काय शिक्षण संस्था आहेत, आज महत्त्वाची शिक्षण संस्था जी आहे जिथं चित्रीकरण झालं त्यांनी परवानगी दिली, तेही महत्त्वाचं होतं.
हं. हं. हं.
आज उर्वीची शाळा जी आहे देशमुख हायस्कूल, त्या शाळेनं सुद्धा कौतुक केलेलं आहे उर्वीचं, आणि फॉर्च्युनेटली मी सुद्धा त्या शाळेचा माजी विद्यार्थी आहे.
हं. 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 हं.
म्हणजे आज शाळांमध्ये त्या लघुपटाचं कौतुक होणं, पुरस्कार मिळणं ही बाब वेगळी आहे, परंतु ह्या हेतू जो आहे की हा कलंक भेदभाव मिटवायचा असेल तर शाळा आणि महाविद्यालयांमध्ये HIV कसा होतो आणि HIV सह जगणाऱ्या व्यक्तींसोबत वागणूक कशी असली पाहिजे हे जेव्हा लोकांना कळेल, मुलांना कळेल, तेव्हाच ह्या लघुपटाचा उद्देश जो आहे तो खऱ्या अर्थानं सार्थ होईल.
हं. बरोबर. हं. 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 याच्या पुढचा काय प्रोजेक्ट आहे?
बरोबर. ही जी मुलं आहेत, आज गगनबावडा असू दे, पन्हाळा तालुक्यातल्या काही वाड्या वस्ती आहेत, चंदगड तालुक्यातल्या काही वाड्या वस्ती आहेत, तर या ठिकाणी ही HIV सह जगणाऱ्या व्यक्ती असतील किंवा मुलं असतील ती काही कुपोषित आहेत, तर त्यांच्यासाठी आपण प्रयत्न करतो की त्यांना न्यूट्रिशन्स कसे देता येतील.
हं. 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 हं.
न्यूट्रिशन प्रोव्हाइड केले तर नक्कीच त्यांची इम्युनिटी पॉवर जी आहे, म्हणजेच व्हायरल लोड जेव्हा जेवढा जेवढा कमी होईल, रोगप्रतिकारक क्षमता जेवढी जेवढी वाढत जाईल तेवढा तेवढा आजाराचा प्रादुर्भाव जो आहे तो कमी होईल.
हं. हं. हं.
आणि अजून एक विहाननं चांगलं काम केलेलं आहे ते म्हणजे STचा पास जो आहे तो मोफत आहे.
हं. बरोबर.
अशा काही व्यक्ती आहेत या आजारानं ग्रस्त, ज्या व्यक्तींना गगनबावड्यातून कोल्हापूरला, चंदगडमधून कोल्हापूरला यायला सुद्धा STनं पैसे नव्हते.
हं. हं.
विहाननं जिल्हाधिकाऱ्यांशी बोलणी करून आज ST महामंडळाकडून त्यांना फ्री पास दिलेला आहे.
हं.
जे सातत्यानं ही संस्था प्रयत्न करते की ह्यांना मेन स्ट्रीममध्ये आणायचं आपल्याला.
हं.
ह्या ज्या व्यक्ती आहेत ह्या समाजातील एक घटक आहेत आणि यांना मुख्य प्रवाहात आणायचं असेल तर कोणत्या कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत. मग यांचे विवाह परिचय मेळावे असतील, एकपंथी माणुसकीसारखे उपक्रम असतील.
हं.
त्याचबरोबर ART सेंटरला आजचं जे CPR hospital आहे, ज्या ठिकाणी औषधोपचार दिली जात आहेत, तर ते औषधोपचार सुद्धा मोफत घ्यायला सुद्धा यांच्याकडे जर पैसे नसतील यायला तर किती परिस्थिती विदारक आहे ही आपण समजून घेतली पाहिजे.
हं. हं. हं.
आणि ह्या दृष्टिकोनातून ह्या लोकांशी आपण कसं वागलं पाहिजे, ह्यांना मदतीचा हात पुढे केला पाहिजे आणि भेदभाव कलंक न करता यांना आपलंसं केलं पाहिजे, हे महत्त्वाचं आहे.
पूर्वी ह्या लघुपटातला तुझा आवडता सीन कोणता आहे?
शाळेत जेव्हा माझी मैत्रीण माझ्यासमोर वही फेकते तो.
वही फेकून देते त्यावेळेस वाटतं ना की आपण माणूस असून सुद्धा आपल्याबरोबर हे भेदभाव का आहे ना, तसं जाणवतं ना. विक्रमजी, तुमच्या लक्षात राहणारा या लघुपटामधला सीन?
मला वाटतंय मॅक्सिमम जे सीन्स आहेत त्या ह्या दोघींवरती जे आहेत, परंतु जेव्हा तिनं जे आत्ता सीन सांगितलं, म्हणजे ती वही जी फेकली जाते आणि वही जी उचलली जाते ती नॅपकिननं उचलली जाते. HIV सह जगणाऱ्या व्यक्तीचा त्या वहीला स्पर्श झालेला आहे आणि स्पर्श सुद्धा नकोस आहे, ही जी भावना व्यक्त झालेली आहे, म्हणजे त्यावेळेला असं वाटतं की प्रत्यक्षात काय घडत असेल, हे प्रत्यक्षात किती भेदभाव होत असेल या व्यक्तींसोबत. आज जी सत्य घटना आहे ती सत्य घटनेचा जर आपण आढावा घेतला तर त्या शाळेतल्या तिच्या मैत्रिणीकडून पूर्णपणे वाईट टाकलेलं आहे त्या व्यक्तीला. म्हणजे पहिली ते आठवीपर्यंत त्या मैत्रिणी एक साथ खेळतायत आणि नंतर अचानकपणे तिला वर्गाच्या बाजूलाच टाकलं जातं, तिच्यासोबत खेळत नाही आहेत, तिच्यासोबत जेवत नाही आहेत. आज तिची आई जी आहे त्या आईसोबत पाणवठ्यावरती सुद्धा तिला हक्क नाही आहे पाणी भरायचा, इथंपर्यंत जातं. आज आपण कुठल्या 21व्या शतकात वावरत असताना आपण अंधश्रद्धा निर्मूलनाकडे जे वळत असतो, परंतु हे भेदभाव आणि कलंक कशाचा भाग आहेत? मग अंधश्रद्धा निर्मूलन करतोय आपण, पण भेदभाव आणि कलंक हा कशाचा भाग म्हणायचा? मग यासाठीचे प्रयत्न जे आहेत ते प्रयत्न करण्यासाठी ज्या संस्था पुढे येत आहेत त्या संस्था आहेतच, परंतु माणूस म्हणून दुसऱ्याला माणूस म्हणून सुद्धा जगण्याचा हक्क कोणी द्यायचा आहे? तो नक्कीच आपल्यातली कोल्हापूरकरांची जी माणुसकी आहे ती जिवंत आपण ठेवली पाहिजे, याचा सारासार विचार आपण केला पाहिजे.
एकंदरीत याही चित्रपटामध्ये मला जी एक आवडलेली गोष्ट आहे लघुपटामध्ये, ज्यावेळेस ती वही फेकते, ती वही उचलली जाते, तर त्याच्यावर मदर टेरेसांचं चित्र आहे, जिला मानवतेचा पुजारी म्हटलं जातं आणि ते बऱ्याच गोष्टी बोलून जातात. या लघुपटाविषयी गप्पा खूप मारता येतील, परंतु असं म्हटलं जातं की काळ्याकुट्ट अंधारात जेव्हा काहीच दिसत नसतं त्यावेळेस आपल्यासाठी कोणीतरी दिवा घेऊन उभा असतं. या समाजामध्ये ज्यावेळेस अशा प्रकारचा भेदभावाचा अंधार गडद होत चाललेला असतो त्यावेळेस विहानसारखी संस्था उभी राहते, त्यांच्या प्रोत्साहनातून मग विक्रमसारखे तरुण उभे राहतात आणि मग मनामध्ये एक बीज येतं की या समाजामध्ये आपल्याला हा प्रकाश, मानवतेचा प्रकाश आपण पुढे घेऊन जायला पाहिजे आणि तोच प्रकाश विषाणू या लघुपटाच्या माध्यमातून आपण समोर आणण्याचा प्रयत्न केला आणि त्याचं कौतुक अगदी राष्ट्रीय पातळीवरती सुद्धा करण्यात आलं. तर या सगळ्या गोष्टींबद्दल पुन्हा एकदा या टीमचं मनापासून तुम्हा सगळ्यांचं अभिनंदन आणि आम्ही अशा आशा करतो की येणाऱ्या दिवसामध्ये आणखी काही चांगले चित्रपट जे समाजासाठी माणुसकी जपणारे तुमच्या टीमकडून पाहायला मिळतील. पण तुम्ही दोघांनी TV next मराठीसाठी वेळ दिला त्याबद्दल आपल्या दोघांचंही मनापासून आभार.
धन्यवाद.